अशोक म्हणते तुमच्या जे होते काय करणं होते ते करा, ही भाषा वापरू नका. मग आमच्याकडे सगळंच आहे. मग ऐका मी काय म्हणालो, आमच्याकडे सगळंच आहे. मग तुमचा 353 पण काय करू शकणार नाही. तुम्ही आधी या परिस्थितीत मदत करा, आधी या गावात आणि सगळं हे करा. तुम्हाला ते कलेक्टर ऑफिसच्या मिटिंगचं मला नका सांगू तुम्ही. या आज गावात आले पाहिजे बरं. काय काय म्हणतात लोक ऐकून घ्या.
हिंगोली जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक कुटुंबाचे देखील नुकसान झालं आहे. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील केली जात असताना आज रोजी काहीशी पावसानं उघडीप दिली असताना साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया सारखे आजार होण्याची भीती वर्तवली जात असताना कळमनुरी तालुक्यातील येगाव येथे शासनाचा अधिकारी फिरकलाच नसल्यानं कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना नेते अजित मगर यांनी एका अधिकाऱ्याला चांगलंच झापल्याचं पाहायला मिळालंय. सदरील व्हिडिओ सोशल माध्यमातून व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं पाहूयात.
अशोक म्हणते तुमच्या जे होते काय करणं होते ते करा, ही भाषा वापरू नका. मग आमच्याकडे सगळंच आहे. मग ऐका मी काय म्हणालो, आमच्याकडे सगळंच आहे. मग तुमचा 353 पण काय करू शकणार नाही. तुम्ही आधी या परिस्थितीत मदत करा, आधी या गावात आणि सगळं हे करा. तुम्हाला ते कलेक्टर ऑफिसच्या मिटिंगचं मला नका सांगू तुम्ही. या आज गावात आले पाहिजे बरं. काय काय म्हणतात लोक ऐकून घ्या. की धूर फवारणी, ब्लिचिंग पावडर, गोळ्या काय लागते त्यांना द्या.
नोंदणी घ्या ना, फ्रीज, कूलर.
ठीक आहे ना, ते घेते.